नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. रोजचंच वरण आहे पण आज थोडं वेगळ्या पद्धतीने आहे. त्याच्यासाठी इथे मी वाटण करायला घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेते आहे. छोटी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे. आणि आता ओलं खोबरं दाखवते मी तुम्हाला, अर्ध्या वाटीला किती घेतलं आहे मी. अद्रक लसूण आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. मसाला वाटून झाला की तेलामध्ये मसाला घालते मी. आता डाळ पण शिजून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं हळद घालायची आहे आणि डाळ शिजवताना आपण मीठ घातलेलंच आहे. आणि आता फक्त एक मोठा चमचा मिरची पावडर घालायची आहे, बाकी काही घालायचं नाही याच्यामध्ये. आणि तेल सुटस तोपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि डाळ फक्त आपण ज्यावेळेस वरण करतो त्यावेळेस ती घुसळून घेतो आणि एकदम स्मॅश करून घेतो, तर ही डाळ अख्खी राहिली पाहिजे तरच ह्या डाळीला खूप छान चव येणार, नाहीतर ते नेहमी आपण जे वरण खातो त्याच चवीप्रमाणे लागणार. माझ्याकडनं तरी थोडी जास्त शिजली गेली, अख्खी पूर्ण अशी दिसली पाहिजे, म्हणजे दोनच शिट्ट्या करायच्यात आणि डाळ शिजून घ्यायची. आणि आता डाळ फक्त एक उकळी आली की गॅस बंद करायचा. डाळ बघू शकता तुम्ही, पूर्ण त्याच्यामध्ये स्मॅश झाली नाही पाहिजे. डाळ तयार आहे, त्याच्यावर कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. आणि मी सर्विंग प्लेट करून घेते. मी कारल्याची भाजी, चटणी, भात आणि भाकरी केलेली आहे. कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ पण मी लवकरच टाकेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू